थंडीत मी खूप आजारी पडते सर, इम्युनिटी वाढण्यासाठी मी काय करू?
थंडीत इम्युनिटी वाढवण्यासाठी मी पाच घरगुती उपाय सांगतोय. मी तुला होमिओपॅथिक औषध तर देतोच आहे, पण यासोबत तुला ह्या पाच गोष्टी करायच्या आहेत ज्याने तुझी इम्युनिटी बूस्ट होईल. पहिलं म्हणजे रोज सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये हळद आणि मध टाकून ते घ्यायला पाहिजे. हळदीमध्ये असलेल्या कर्क्युमिनमुळे तुमच्या शरीरातलं इन्फ्लमेशन कमी होतं आणि आपली इम्युनिटी सुद्धा बूस्ट होते. दुसरं म्हणजे रोज तुम्हाला आल्याचा चहा घ्यायचा आहे. आल्यामध्ये असलेल्या जिंजरॉलमुळे तुम्हाला सर्दी, खोकला आणि कफ कमी होतो. दिवसातून दोनदा जर तुम्ही हा चहा प्यायला तर तुमची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत करेल. तिसरं म्हणजे तिळी आणि गुळाचे लाडू खायला पाहिजे. गुळात आयर्न आणि फॉस्फरस असतं, तसंच तिळीमध्ये कॅल्शियम आणि गुड फॅट्स असतात. हे दोघं मिळून तुमचं शरीर हे गरम ठेवतात आणि इम्युनिटी बूस्ट करायला मदत करतात. चौथी गोष्ट म्हणजे रोज रात्री कमीत कमी सात ते आठ तास झोप हवी आहे, प्रिफरेबली रात्री दहा ते सकाळी सहा पर्यंत. पुरेशी झोप मिळाल्यामुळे नैसर्गिकरित्या तुमची इम्युनिटी बूस्ट होईल. पाचवा म्हणजे व्हिटॅमिन डी. यासाठी तुम्हाला रोज सकाळी कमीत कमी पंधरा मिनिटं कोवळ्या उन्हामध्ये आपलं शरीर जास्तीत जास्त एक्सपोज करायचं आहे. याने तुमच्या शरीरात व्हिटॅमिन डी तयार होईल आणि व्हिटॅमिन डी तुमच्या शरीरातली इम्युन सिस्टीम ही ऍक्टिव्हेट करतं. या पाच गोष्टी करा, मी दिलेली औषधं घ्या आणि बघा तुमची ह्या हिवाळ्यामध्ये किती निरोगी तब्येत राहील.